नमस्कार, मी विनोद देशपांडे. आत्ताच मला नागपूरवरनं राजेश चिटणीसनी एक आग्रहाचं आमंत्रण पाठवलेलं आहे. त्याचं राजकला मंदिर ही जी संस्था आहे त्या संस्थेतर्फे एक डाव भटाचा या नाटकाचे एकाच दिवशी 4 प्रयोग तो करतो आहे. हा विक्रम आहे. माझ्या पाहण्यात तरी 50 वर्षात विदर्भामध्ये कोणीही एका नाटकाचे 4 प्रयोग केलेले नाही आहे. हा मुंबईत झाला आहे. मुंबईत प्रशांत दामलेंनी त्याच्या 5 वेगवेगळ्या नाटकाचे 5 प्रयोग एका दिवशी केलेले आहे. आणि शिवाजी मंदिरला प्रकाश बुद्धिसागरचं एकच नाटक 4 प्रयोगामध्ये लागलेलं आहे. मी हे तेही पाहिलेलं आहे. तर मी येणार आहे, तुम्ही येताय ना असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण असं म्हणणारे लोक आवर्जून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही. मी मुंबईला आहे, प्रयोग नागपूरला आहे, त्याच्यामुळे मी काही येणार नाही आहे. परंतु जेवढेही नाट्यरसिक प्रेमी आहेत त्यांनी प्रत्येकाने नाटक हे जाऊन बघावं आणि त्याचा आस्वाद घ्यावा, कारण हा विक्रमाचा साक्षीदार तुम्ही राहावा अशी माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला मला सांगायचं आहे, आग्रहाची आणि नम्र विनंती आहे की प्रत्येक नाट्यरसिकांनी किंवा नाट्यरसिक नसतील त्यांनीसुद्धा की नाटक काय असतं, विक्रम काय असतं हे बघायला जाणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने हे जाऊन नाटक बघावं. आणि नटेश्वराजवळ माझी एवढीच नम्र विनंती आहे की त्याचे चारही प्रयोग हाऊसफुल राहावेत. बस एवढंच बोलतो. नमस्कार.